पाहुयात, दक्षिणेतील Reddy Group कडून भंडाऱ्यातील 250 शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आलाय. थर्मल पॉवर प्लांटची उभारणी करून गावाजवळील तरुणांना गावातच रोजगार देऊ असं आश्वासन रेड्डी ग्रुपनं भंडाऱ्याच्या शेतकऱ्यांना दिलं. भंडाऱ्याच्या rohana, indurkha आणि Kotharna या गावातील सुमारे 250 शेतकऱ्यांची शेती ही या रेड्डी ग्रुपनं खरेदी केली. कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी आणि थर्मल पॉवर प्लांटमध्ये मिळणाऱ्या सर्व सोयी सुविधा देण्याचं आश्वासन या रेड्डी ग्रुपनं दिलं होतं. मात्र आता 14 वर्ष लोटून देखील या गावात thermal power plant साधी एक वीट देखील लागली नाहीये. त्यामुळे जमीन परत द्या अशी आक्रमक मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
भंडारा थर्मल कॉर्पोरेशनचा जो मेन मालक आहे Reddy Group, त्या रेड्डी ग्रुपने गावकऱ्यांना आश्वासन दिलं की ज्यांची ज्यांची जमीन गेली आहे त्यांना त्यांना एका एका परिवारातला आम्ही एक नोकरी देऊ आणि त्यांना रोजगार देऊ. परंतु आज 14 वर्ष झालेत, परंतु हे कंपनी इथं लागलेली नाही. आता त्या बँकनी एक RVR group private limited या कंपनीला विकण्याचे ठरविले आहे. परंतु आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना आक्षेप आहे, कारण की आम्ही हे जमीन इथं रोजगार निर्मितीसाठी दिली आहे, ना की कोणाला विकण्याकरिता दिली आहे.
जुलैला आम्हाला एक वृत्तपत्रातून माहिती मिळाली की एक ही जागा बँकेला गहाण आहे आणि त्या बँकेने ही जागा हेतू पुरस्सर दुसऱ्या प्रायव्हेट सेक्टरला विकण्यास काढल्या, तर याला आमचा विरोध आहे, कारण की ही शेती आमचा उदरनिर्वाह आहे. या माध्यमातून मी एक सांगतो की आमची कंपनीला एकच विनंती आहे की आम्ही ज्या उद्देशाने आमच्या आजोबांनी शेती दिली त्या ठिकाणी हा उद्योग आपण उभारा किंवा आमची शेती आम्हाला परत करा.
भंडारा थर्मल पॉवर कंपनीने या ठिकाणी जागा संग्रहित केली, खोटे आश्वासनं दिले आणि त्या निमित्ताने इथं जो उद्देश हेतू त्या कंपनीचा उभारणी करणार होते ती काही केलेली नाही आणि ते उभारणी न केल्यामुळे या ठिकाणी जी रोजगाराची संधी जी प्रत्येक कुटुंबाला मिळणार होती किंवा गावकऱ्यांना किंवा तालुक्याला मिळणार होती ती संधी पर्याप्त झालेली नाही. म्हणून आमची आणि RVR कंपनीने जे काही खरेदी व्यवहाराचा लिखाण केलेलं आहे त्या ठिकाणी आमच्या सगळ्याचा आक्षेप गेलेला आहे की ही सदर जागा या ठिकाणी rohana ग्रामवासियाला परत करावी किंवा आपली औष्णिक प्लांट इथं उभारणी करावी.